नमस्कार मंडळी, चला तर आपण नारळी पौर्णिमा स्पेशल अगदी झटपट तयार होणारे, अगदी 5-6 मिनिटांमध्येच हे लाडू बनवून तयार होतात. इतक्या सोप्या पद्धतीचे हे नारळाचे किंवा खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. करायला खूप सोपे आहेत, खायला खूप मस्त लागतात. अगदी 5-6 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात, कमी साहित्यामध्ये तयार होतात. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे एक वाटी भरून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट असतं ते घेतलेलं आहे. तुम्ही ते खोबरं किसून घेतलं किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी देखील चालणार आहे. इथे अर्धा कप दूध घेतलेला आहे, तर 2 चमचे दूध पावडर जी मिल्क पावडर असते ती घेतली आणि 3 चमचे इथे साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही ते कमी अधिक करू शकता. तर जास्त गोड करायचे असेल तर तुम्ही खोबऱ्याच्या निम्मी इथे साखर घेऊ शकता, परंतु मी जास्त गोड केलेलं नाही, त्यामुळे इथे 3 ते 3.5 चमचे साखर होईल इतकी साखर घेतलेली आहे. आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये 1 चमचा भरून तूप टाकून घेतलं. यामध्ये हे कोकोनट जे आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलं ते टाकून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही खोबऱ्याचा किस किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी देखील चालणार आहे. ते या तुपामध्ये एक थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खूप मस्त हे लाडू तयार होतात. जर तुम्ही शाळेमध्ये असताना बंटी पेढा म्हणून भेटतो तो जर खाल्ला असेल तर त्याच चवीचे हे लाडू तयार होतात. नक्की बनवून बघा, या पद्धतीचे खूप मस्त लागतात हे लाडू. चला तर खोबऱ्याचा रंग बघू शकता थोडासा बदललेला आहे. तर खोबरं तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर खोबऱ्याचा पाठीमागचा काळ्या साईडचा भाग तो काढून टाकायचा आणि नंतर मग त्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं. आता जे दूध घेतलं होतं ते सगळं दूध यामध्ये टाकून घ्यायचं. एकदा सगळं नारळ आणि दूध आपलं एक जीव करून घ्यायचं आहे. तर सगळं छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे छान मिक्स झालेलं आहे. आता जी दूध पावडर घेतली ती मिल्क पावडर ती टाकून घ्यायची आहे. तर इथे 2 चमचे, अगदी 2 चमचे पोह्यांचा चमचा जो असतो नाश्त्याचा त्याने मी मोजून 2 चमचे इथे दूध पावडर घेतलेली आहे, बघू शकता. ती सुद्धा टाकून घेतली. आता ती सुद्धा छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते साखर. तर साखर तुम्ही इथे खोबऱ्याच्या निम्मी साखर घेतली तरीसुद्धा छान लागणार आहे, त्यापेक्षा कमी घेतली तरी देखील चालणार आहे. जसं तुम्हाला गोड आवडत असेल त्यानुसार तुम्ही इथे साखर घेऊ शकता. तर बघू शकता अगदी 3 चमचे भरतील, 3.5 चमचे भरतील एवढी साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा यामध्ये टाकून घेतली. आता मी अगदी कमी प्रमाणामध्ये बनवत असल्यामुळे साखरेचं प्रमाणसुद्धा कमीच आहे. जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही इथे खोबऱ्याच्या निम्म किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी साखर घेतली तरीसुद्धा छान असे गोड हे लाडू तयार होतात. चला तर छान सगळं मिक्स झालेलं आहे. अगदी साखर वितळेपर्यंत आपल्याला हे छान परतत राहायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण पसरून घ्यायचं आहे ताटामध्ये, म्हणजे लवकर थंड होईल आणि नंतर लाडूसुद्धा व्यवस्थित असे बांधता येतील. चला तर एका ताटाला मी आता थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं पसरवून घेणार आहे मी अगोदर, म्हणजे एकदमच असं व्यवस्थित असं थंड होईल आणि नंतर वळायलासुद्धा व्यवस्थित वळल्या जातील लाडू. तर अगदी गरम आहे त्यामुळे ताटाला अगोदर थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ताटाला चिटकून बसणार नाही हे मिश्रण. तर खूप मस्त हे लाडू तयार होतात, अगदी 5-6 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तुम्ही रक्षाबंधनला बनवू शकता किंवा मग नारळी पौर्णिमेला सुद्धा बनवू शकता. दोन्हीसाठी ही मिठाई जी आहे ते लाडू आहेत खूप उपयोगी पडणार आहे. अगदी झटपट घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होतात.
आता मी एका ताटामध्ये छान पसरून घेतलेलं आहे. आता यावरती थोडेसे बदामाचे काप टाकायचे किंवा तुम्ही छान मिक्स केल्यानंतर सुद्धा याला किंवा लाडू बांधताना सुद्धा तुम्ही टाकू शकता. मी आता वरून टाकून घेतलेल्या हाताने थापल्यानंतर त्यानंतर सगळं छान थंड झाल्यावर मिक्स करणार आहे आणि नंतर मग याचे लाडू बनवून घेणार आहे. तर बघू शकता आता अगदी थंड झालेलं आहे. आता सगळं एकजीव करून घेतलं. त्यानंतर आपण याचे लगेचच लाडू बनवायला घेऊयात. अजिबात हाताला चिटकत नाही, कारण आपण अगोदर थोडंसं तूप टाकलं होतं आणि आता सुद्धा या ताटाला तूप लावून घेतलेलं होतं. तर बघू शकता अगदी सहज हा लाडू वळला गेलेला आहे. खूप मऊसूत हे लाडू तयार होतात, अगदी चविष्ट बनतात. चला तर एक लाडू इथे बनवून झालेला आहे. थोडं डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं किंवा खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि त्याच्यावरून सुद्धा आपला थोडासा लावून घ्यायचा, म्हणजे दिसायला अगदी मस्त दिसतात. तर हे बघू शकता अशा पद्धतीचा लाडू इथे तयार झालेला आहे. दुसराही तुम्हाला लाडू याच पद्धतीने बनवून दाखवते. थोडंसं मिश्रण घ्यायचं, जास्त मोठे लाडू करायचे नाही, अगदी छोट्या प्रमाणामध्ये किंवा छोट्या आकारामध्ये हे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि डेसिकेटेड कोकोनट तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूटचे यावरती काप लावू शकता. चला तर आता दुसरंसुद्धा मी इथे बनवून दाखवलेला आहे आणि सगळे लाडू आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. किंवा खोबऱ्याच्या किसामध्ये डायरेक्ट याला घोळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित असं मिश्रण लागलं जातं. बघू शकता सगळे लाडू इथे बनवून घेतलेले आहे. तर साधारणतः इथे 9 ते 10 लाडू तयार झाले होते. बघू शकता एक लाडू तोडून देखील दाखवते. खूपच मस्त लागतात हे लाडू, एकदा बनवून बघा. अगदी 5-6 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तर रक्षाबंधनला सुद्धा बनवू शकता आणि नारळी पौर्णिमेसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे लाडू बनवून ठेवू शकता. खूप मस्त आणि चविष्ट हे लाडू झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे लाडू बनवून बघा. जर तुम्ही बनवून ठेवले तर हे लाडू अगदी 10 दिवस किंवा 8 दिवस आरामात टिकतात. एका मिठाच्या बॉक्समध्ये मी यांना भरून ठेवलं आहे. रक्षाबंधनसाठी सुद्धा तुम्ही हे लाडक्या भावाला भरू शकता. खूपच मस्त हे लाडू तयार झालेले आहे.